श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित नेताजी सुभाष माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय केतूर 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या विद्यालयात शिक्षक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दिवशी ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर शिक्षक बनून ज्ञानदान केले. सकाळच्या सत्रात ज्युनियर कॉलेज आणि दुपारच्या सत्रात हायस्कूलचे विद्यार्थी शिक्षक बनले होते. ज्युनियरच्या कॉलेजच्या प्राचार्य म्हणून कुमारी सोनाली कणीची तर पर्यवेक्षक म्हणून प्राध्यापक वैष्णव गायकवाड व शिपाई म्हणून ज्ञानेश्वर बाबर यांनी जबाबदारी पार पाडली. तर दुपारच्या सत्रात हायस्कूलचे मुख्याध्यापक म्हणून रोहन सरवदे, पर्यवेक्षिका म्हणून कुमारी तन्वी जरांडे तर शिपाई म्हणून अमर मुळे व नवनाथ तळेकर यांनी जबाबदारी पार पाडली. या सर्वांना शाळेचे प्राचार्य KL Jadhav sir, पर्यवेक्षक BG Burute sir, इयत्ता 12वीचे वर्ग शिक्षक प्राध्यापक SH Kangude sir, सहाय्यक प्राध्यापक NM Pawar sir तसेच इयत्ता 10वीचे वर्गशिक्षक प्राध्यापक KP Dhas sir व प्राध्यापक AS Sable sir यांनी मार्गदर्शन केले. पाहूया त्याचाच एक रिपोर्ट.
आपल्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करतो. खरे तर सर्व मानवी गरजा एकाच वेळी पूर्ण होऊ शकत नाहीत. उपयोगिता, संरक्षण, लोकप्रियता. शांत बसा.
कवितेचा अर्थ शब्दात केला आहे. कांद लावते बाई लावते, नाही कांदे जीव लावते बाई लावते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज माती मी गणाते बाई नाही. याचा अर्थ शेतामध्ये कष्ट करणाऱ्या शेतकरी स्त्रीचे मनोगत व्यक्त करणारा.
स्पर्धा ह्यो पाठ आपण शिकणार आहोत. प्रभात का दिन था, सुबह का दिन था. आसमान से बरसती हुई प्रकाश की किरणें संसार पर नवीन जीवन की वर्षा कर रही थी. सुबह आसमान की किरणें म्हणजे सूर्य की किरणें.
बाई होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे म्हणून मी सदा.
व त्याच्या सर्व नागरिकांचा सामाजिक, आर्थिक व अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे आणि या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी या
मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूला.
बैठ जाओ. बैठे बैठे सावधान, आराम से. बैठे बैठे सावधान. प्रार्थना प्रार्थना के लिए तैयार हो गए? तैयार अब.
हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. महावीर मानव संत मानव्याचे दीपस्तंभ, दीन दीन होऊन त्यांचे मानव्याचे अधिष्ठान, ईश तत्वदर्शन यांचे ज्ञान विज्ञान हाच सुसंस्कार, विवेकाच्या आनंदाचा. राम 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 हरे हरे हरे.
शेतकरी. आता मी ह्याचा अर्थ सांगते. कृषक के भाव की कोई सीमा नहीं है, परंतु उसके पास संतोष.
तर हा वजा सात संख्या कुठे आली पाहिजे आणि आठ संख्या कुठे आली पाहिजे, कोण सांगेल मला? हा, सांग बाय.
सात तिथं आलं पाहिजे आणि आठ इकडे.
तिथं नाही, असं सांग ना, इथं का इथं?
इथं सात.
तिथं किती?
हां. सात, वजा सात.
हे वजा चिन्ह आहे, वजा सात आलं पाहिजे इथं आणि इथं आलं आठ. आता ह्यांचा भागाकार करायचा.
त्यावेळेस काय होतं? आता समजा a raised to m divide by a raised to m. आपण ह्याला कसं लिहू शकतो? A raised to m upon a raised to m. मग ह्याचा आन्सर काय येणार सांगा बरं. A raised to m ला a raised to m जाणार ना, मग तिथं काय शिल्लक राहणार? वन. कोणत्याही संख्येला त्याच संख्येने भागलं तर उत्तर काय येतं? हा, मग इथं काय उत्तर येणार? आपण जर ह्या नियमानुसार हे गणित सोडवलं तर काय होणार? A raised to m minus a raised to m. मग ह्याचा आन्सर काय होणार? एम मायनस एम काय होणार?
युकॅरियोटिक सेलमध्ये न्यूक्लियसला न्यूक्लिअर मेम्ब्रेन प्रेझेंट असतं. म्हणजेच न्यूक्लिअर मेम्ब्रेनचं फंक्शन काय आहे, तर सेलला एक स्पेसिफिक शेप द्यायचं काम.
सेल वॉल किंवा न्यूक्लिअर मेम्ब्रेन करते. प्रोकॅरियोटिकमध्ये एक किंगडम आहे, तो आहे मोनेरा.
मिश्र अर्थव्यवस्था खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करते. आधुनिक भारताचा मिश्र अर्थव्यवस्थेचे किती प्रकार पडतात? तर तीन प्रकार पडतात. मिश्र अर्थव्यवस्था पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारण्यात आली. तर त्याचे काय तोटे पण आहेत, तर त्याचे
वाक्य जर प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये असेल तर असं काय?
स्टेटमध्ये असू शकतात. त्याचे एक्झाम्पल दिले, सॉलिडमध्ये दिले कार्बन, सल्फर अँड फॉस्फरस, लिक्विडमध्ये ब्रोमिन आणि गॅसेसमध्ये हायड्रोजन, नायट्रोजन अँड ऑक्सिजन. हे तिन्ही लक्षात ठेवायचे. प्रॉपर्टी आहे लस्टर. लस्टर म्हणजे
SIला आपण स्टँडर्ड इंटरनॅशनल म्हणतो. MKS, CGS आणि SI unit. SIला फुल फॉर्म असतो international standard. MKS. In this system in the meters, mass in kilograms and time in second.
जळून जातो. प्रतिकारशक्ती वाढते आणि तुमच्या पायांचे स्नायू बळकट होतात. मुलं सांग.
तुला येते का?
आता हे समुच्चयबोधक अव्यय कसं असतं? समुच्चयबोधक जे अव्यय असतं ना, त्याला म्हणजे वाक्य जोडायचं असतं. समजा आता हे रहमान ने गाय को मारा, हे एक वाक्य आणि क्योंकि, क्योंकि म्हणजे समुच्चयबोधक अव्यय मधलं एक हे उसने दूध नहीं दिया, हे दुसरं वाक्य आहे. म्हणजे दोन वाक्यांना जोडणाऱ्याला समुच्चयबोधक अव्यय असं म्हणतात. दुसरं वाक्य आता.
डायमंडचे असतात, कारण जे सनपासून बाकीच्या जे आहेत ना, त्याच्यापासून जे येणारे रेडिएशन्स आहेत ना, ते एक्स्ट्रा स्ट्रॉंग असतात. त्यामुळे ते आतमधल्या वस्तूंना किंवा जर समजा माणसं असतील तर ते त्यांना हार्म करू शकतात. म्हणून त्यांचे जे काच असतात सॅटेलाईटचे, ते डायमंडपासून बनवतात. आता तू उभा राहा. युजेस सांग डायमंडचे.
डायमंड आणि टाका. दाणे पसरताना ते एकमेकांवर येणार नाहीत याची काळजी घ्या. तुम्हाला आकृती 1.1 बघा. बघितली.
एक दिन एक एकाएक काम कर गई. हुआ यह कि एक दिन भारी वर्षा के कारण यसबा गांव की अधिकांश विद्यार्थी पाठशाला नहीं जा पाए. विद्यार्थी पाठशाला नहीं जा पाए. तर संभव, असंभव हा शब्द पूर्ण जर समजा अ काढला त्यातला काय निघतो? संभव हा शब्द निघतो. तर संभव मग तसंच आता विद्यार्थी ना एकदा खूप पाऊस झाला त्या गावात. मग त्या गावात पाऊस खूप झाल्यामुळे मग लगेच त्या विद्यार्थ्यांनी मग दुपारी पाऊस थांबल्यामुळे मग लगेच त्या मुला मुलींची अशी बैठक, जशी मोठ्या माणसाची बैठक बसली तशीच लहान मुलांची पण बैठक बसली.
माँ हमको मिट्टी में सच्चे सच्चे उच्च विचार लाती है, अपने जैसा सबको है.
माँ हमारी पढ़ाई में मदद करती है. माँ हमें अच्छे विचार देती है.
जगण्यातून जीवन घडविणारे, सत्याचा मार्ग दाखविणारे, प्रामाणिकपणाची शिकवण देणारे, आयुष्यभराला पुरेल अशी ज्ञानाची देणारे म्हणजे शिक्षक. जीवन हे ईश्वराचं देणं आहे, जीवन हे ईश्वराचं देणं आहे, पण जगणे ही शिक्षकाची भेट आहे, पण जगणे ही शिक्षकाची भेट आहे. फक्त एक पेन, एक खडू, एक फळा, एक कागद वापरून जगाच्या कानाकोपऱ्यातील ज्ञान क्षणात आमच्यासमोर ठेवणाऱ्या माझ्या सर्व शिक्षकांचे आभार व सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा झाला. मी आज पर्यवेक्षक झाले होते. छान वाटलं पर्यवेक्षक होऊन, पण हे समजलं की शिक्षक होणं हे सोपं नसतं आणि हा आनंदाचा सण आम्हाला, क्षण आम्हाला सरांनी साजरा करून दिल्याबद्दल सरांचे धन्यवाद.
नमस्कार, मी रोहन सरोदे. आज मुख्याध्यापक ही भूमिका आज मी तुम्हाला माझे मनोगत. 5 सप्टेंबर आयुष्याला आधार आणि ज्ञान देणाऱ्या शिक्षकांचा दिवस. शिक्षक म्हणजे शीलवान, क्षमाशील, कर्तव्यदक्ष आणि ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. धन्यवाद.
आपल्या शाळेमध्ये टीचर डे साजरा झाला. सर्वच टीचरने खूप छान शिकवलं. पहिल्या तासावर आम्हाला फाळके टीचर शिकवायला आल्या होत्या. त्यांनी आम्हाला मॅथची गणित अतिशय सुंदर अशा प्रकारची समजून सांगितली. दुसऱ्या तास शिकवायला आल्या होत्या, त्यांनी आम्हाला इंग्लिशचं ग्रामर अतिशय सुंदर असं समजून सांगितलं. आमच्या भोसले टीचर जसं आम्हाला इंग्लिशचं समजून सांगतात, तसंच टोणपे टीचरनी आम्हाला ग्रामर समजून सांगितलं. तिसऱ्या तासाला आम्हाला काटकर टीचर आल्या होत्या. त्यांनी आम्हाला हिंदी शिकवलं. त्यांनी अतिशय सुंदर असं हिंदी शिकवलं आणि शिकवता शिकवता काही जोकही मारले. आमचा अख्खा वर्ग खूप हसत खेळत, आज सगळा वर्ग आज हसत खेळत त्यांनी तिन्ही तास पार पाडले. चौथ्या तासालाही बागल सर आले होते. त्यांनी आम्हाला मराठी शिकवलं. त्यांनी मराठी खूप म्हणजे ह्याला त्याला सगळ्यांना वाचायलाही लावलं, काही प्रश्नही विचारले आणि अतिशय सुंदर असा आम्हाला धडा शिकवला.
2025 सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या वाढदिवसानिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा झाला. सर्वात प्रथम आम्हाला फाळके टीचर शिकवायला आल्या. फाळके टीचरांनी आम्हाला इंडायसिस हा धडा शिकवला. त्या धड्यातील काही आम्हाला नियम घेतले, सर्व काही आम्हाला शिकवलं, जसं की धुरटे सर शिकवतात. आणि त्याच्यानंतर आम्हाला टोणपे टीचर आले. टोणपे टीचरांनी आम्हाला खूप सगळ्या व्याख्या दिल्या, जसं की भोसले टीचर आम्हाला शिकवतात. त्यांनी आम्हाला नाऊन, प्रोनाऊन ह्या सर्व व्याख्या दिल्या आणि त्यांनी आम्हाला खूप छान शिकवलं. त्याच्यानंतर काटकर टीचर आले, त्यांनी आम्हाला हिंदी शिकवलं. हिंदी शिकवता शिकवता त्यांनी आम्हाला खूप सगळ्या गप्पाही मारल्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला घोरपडे टीचर आला. घोरपडे टीचरांनी आम्हाला अगदी फाळके टीचरांसारखं आणि पवार टीचरांसारखं सायन्स शिकवलं. आणि त्याच्यानंतर बाबर सर आले, त्यांनी आम्हाला बादल सर आले, त्यांनी आम्हाला मराठी शिकवलं आणि त्यात आम्हाला खूप सगळे प्रश्न विचारले आणि सर्वजणांना वाचायला लावलं आणि ज्यांना वाचायला येत नव्हतं त्यांनी जास्त जणांना त्यांनाच उठवत होते. एवढं म्हणून मी माझं सांगतो.
मी सायन्स आणि मॅथ्स हे दोन विषय घेतले होते. 8वी ब आणि 7वी ब या दोन वर्गावर मी शिकवायला गेलते. त्यांनी प्रतिसादही खूप छान दिला. शिक्षक दिन म्हणलं की आदल्या दिवशी आम्हाला आतुरता लागलेली की दुसऱ्या दिवशी आपल्याला साडी घालून जायचंय, वावरायचंय, कसं होणार. पण फक्त शिक्षक म्हणजे साडी घालून वावरणं नसतं, तर तिथे जाऊन आपल्याकडे जेवढं ज्ञान आहे ते त्यांना देणं असतं आणि ते ज्ञान शांत राहून संयमी राहून देणं हे खूप अवघड आहे, हे आज मला समजलं. आणि आपण शिक्षक आल्यावर म्हणतो ना, झालं यांचं प्रवचन सुरू झालं, यांचं भाषण चालू, पण जेव्हा आपण तिथं बोलायला जातो तेव्हा कळतं की ते किती कळकळीने आपल्याला बोलायचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे इथून पुढे शिक्षक आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
शिक्षकांचे आभार मानते की त्यांनी आम्हाला शिक्षक बनण्याची संधी दिली. मी 6वी ब या वर्गात सायन्स हा विषय शिकवला. सर्व मुलांनी माझ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थित आणि बरोबर दिली आणि मला असे वाटते की मी शिकवलेलं त्यांना व्यवस्थित आणि चांगलं समजलं असेल. आणि सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज 7वी ब वर सायन्स हा विषय शिकवला. सर्व विद्यार्थ्यांनी माझं सर्व ऐकून घेतलं व माझे जे प्रश्न विचारले त्या प्रश्नांचं खूप चांगलं उत्तर दिलं. सगळ्या विद्यार्थ्यांनी माझे ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
मी आज समुद्र मॅडम यांची जागा घेतली होती. तर मला आज दिवसभर असा अनुभव आला की शिक्षकांच्या जागी उभं राहून शिकवणे ह्यात खूप फरक आहे आणि खाली बसून धिंगामस्ती करणे हे आज मला समजलं आहे.
माझे नाव ओमराय सचिन घाडगे. आम्हाला पहिल्या तासाला एक टीचर आल्या होत्या, त्यांनी इंग्लिश खूप चांगलं शिकवलं. दुसऱ्या तासाला आम्हाला मॅथच्या टीचर आल्या होत्या, त्यांनी आम्हाला काही गणिते पहिल्यांदा सोडून दिली व परत त्यांनी खूप चांगलं आम्हाला विचारले परत. मग सायन्सच्या टीचर आल्या, त्यांनी आम्हाला प्रॉपर्टीज ऑफ मेटल हा चॅप्टर पूर्ण चांगला शिकवला. धन्यवाद.
शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्हाला पहिल्या तासाला मॅथच्या टीचर आल्या होत्या, त्यांनी आम्हाला अँगल्स हा धडा शिकवला, जसा पुरुटे सरांनी शिकवला तसाच. दुसऱ्या तासाला सायन्सच्या टीचर आल्या, त्यांनी आम्हाला सायन्स शिकवले. ते पवार टीचर जसे समजून सांगतात तसे सांगितलं. एवढे बोलून मी माझे भाषण.
आज आम्हाला पहिल्या तासाला मॅथचे सर आले होते. त्यांनी ॲडिशन अँड सबट्रॅक्शन हा विषय खूप समजून सांगितला, अगदी भोसले टीचरांसारखा. दुसऱ्या तासाला आम्हाला मराठीच्या टीचर आल्या होत्या. त्यांनी काळ हा घटक शिकवला. आम्हाला त्यांनी काळाच्या व्याख्या विचारल्या व काळाच्या व्याख्या लिहूनही दिल्या.
हिंदीचा तास होता. आम्हाला पहिल्या तासाला अव्यय शिकवले. दुसरा तास आमचा इंग्लिशचा झाला. इंग्लिशच्या तासाला आम्हाला पेपर कसा लिहायचा आणि ग्रामर शिकवलं. तिसऱ्या तासाला आम्हाला मॅथचा तास झाला. आम्हाला पॉलिनोमियल हा धडा शिकवला, जसं हिरवे सर शिकवतात तसं. धन्यवाद.
माझा खरं तर विषय इंग्रजी होता, पण मी सहावी अ वर मराठीत शिकवायला गेलतो. पण जसं मला इंग्रजी येतं तसं मराठी एवढं येत नाही. पण ते मराठी यायच्यासाठी मी आधीच एक दिवस आधी मराठीचे पुस्तक आणि त्यातून गाईड पण घेऊन ठेवलेलं, कारण की ते सहज शिकवाय एवढं येत नव्हतं ना मराठी. त्यांनी आज सहावी वर माझा तिसरा तास दुसरा तास झाला तेव्हा मी अडखळत अडखळत सांगायचो, पण जवळ शेवटच्या 10 मिनिटात मी चांगलं विचारलं, तुम्हाला समजलं का? आणि ज्यांना समजलं त्यांनी पुढे येऊन थोडं सांगावं, तेव्हा त्यांनी समजत सांगितलं, थोडं सर्व कळालं. त्याच्याबद्दल धन्यवाद.
त्यांचे ऋण कसे फेडू आपण? कृतज्ञतेच्या शब्दांनी सजवूया जीवन. स्नेह, सन्मान आणि आदराचा हा सोहळा. आभार मानून करूया या कार्यक्रमाचा सुयोग्य समारोप. तर मी गीते मॅडमला विनंती करते की त्यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करावे.
आज पहा जपले फुलांनी फुलांचे मन, आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम नाही दिला तर ते वाक्य अपूर्णच राहते. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन. मित्रांनो, 5 सप्टेंबर म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. आज आपल्या विद्यालयात मोठ्या आनंदात आपण सर्वांनी मिळून शिक्षक दिन साजरा केला. यामध्ये इयत्ता 10वीचे विद्यार्थी सहभागी झाले. यामध्ये विद्यार्थी मुख्याध्यापक रोहन सरावदे व पर्यवेक्षक म्हणून कुमारी तन्वी दरांडे यांनी काम पार पाडले. या सर्व सहभागी विद्यार्थ्यांची मी आभारी आहे. तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मी आभारी आहे. इथे बसलेल्या सर्वांचे आभारी मानते. त्याचबरोबर हा शिक्षक दिनाचा कार्यक्रम घेण्यासाठी सांस्कृतिक विभागाने परवानगी दिली यांचेही आभार मानते व जाता जाता एवढेच म्हणते की जे जे येथे पाहिले ते हृदयामध्ये राहील, जे जे येथे पाहिले ते हृदयामध्ये राहील, पुन्हाच्या भेटीची मन सदैव वाट पाहिल. तुमच्या सहवासातील क्षण बनतील अनमोल असे रत्न, म्हणूनच आपल्या आभाराचा हा माझा छोटा प्रयत्न. शिक्षकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी शिक्षकांची आभारी आहे.
अशा प्रकारे हा कार्यक्रम संपला असं मी
च्या निमित्तानं आपण जो शिक्षण दिन साजरा करतो तो याही वर्षी आपण तो साजरा केलेला आहे, पूर्णपणे तो संपन्न झालेला आहे. अतिशय छान अशा पद्धतीनं इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी आज दिवसभराचं शालेय कामकाज अतिशय शिस्तीनं पूर्ण केलं. सर्व विद्यार्थ्यांनी त्याला साथ दिलेली आहे. आता सर्वांचे अनुभव आपण इथं सांगितलेले आहेत. 5वी ते अगदी 10वीच्या विद्यार्थ्यापर्यंत सर्व विद्यार्थ्यांचे अनुभव सांगितलेले आहेत, कोणी कसं शिकवलं, कोणी कसं शिकवलं. तर हा अनुभव आपल्या शालेय जीवनामध्येच येऊ शकतो, असं बाहेर कुठेही तुम्हाला हे स्टेज किंवा ही संधी मिळत नसते, म्हणून या संधीचं सोनं करायचं असतं. आता समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत तेही परत 10वीला जाणार आहेत, त्यांनाही हा अनुभव तुम्हाला येणारच आहे. आणि त्यामुळं आपण शिकवत असताना शिक्षकांच्या बरोबरीनं, म्हणजे शिकवत असताना आपल्याला आपलं लक्ष हे पूर्णपणे विचलित न होऊ देता त्यांच्या शिकवण्याकडे कसं असावं लागतं हे शिक्षक झालेल्या या छात्र शिक्षकांना लक्षात आलं असेल की एखादा टॉपिक शिकवत असताना थोडंसं जरी आपलं लक्ष विचलित झालं तर तो टॉपिक आपल्याला समजत नाही आणि वेळोवेळी शिक्षक सांगत असतात लक्ष द्या, लक्ष द्या. तर तो अनुभव त्या विद्यार्थ्यांना आलेला आहे की वर्गामध्ये समोर बसलेला विद्यार्थी जर लक्ष देत नसेल शिकवताना तर शिकवणाऱ्याच्या मनामध्ये जे काहूर उठलेलं असतं की त्यांना शिकलं पाहिजे, आपण एवढं तळमळीनं सांगतोय आणि तो विद्यार्थी लक्ष देत नाही. असं जर घडत असेल तर समोरच्या विद्यार्थ्याला, छात्र शिक्षकांना त्यांना त्या लक्षात आलेलं आहे, तो अनुभव तुम्हालाही नंतर येणारच आहे. तेव्हा आज हा संपूर्ण शिक्षक दिन आपण आपल्या प्रशालेमध्ये साजरा केला आणि आपल्या प्रशालेचे सन्माननीय प्राचार्य जाधव सर, परीक्षक बुरुटे सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी, छात्र शिक्षक या सर्वांचंही सांस्कृतिक विभागाच्या वतीनं त्याचबरोबर प्रशालेच्या वतीनं आभार मानून आजचा हा शिक्षक दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. सर, परत एकदा आपल्या प्रशालेच्या प्राचार्यांच्या परवानगीनं जाहीर करतो.